नमस्कार, TV next मराठीमध्ये मी साक्षी. एकीकडे एक मंदिर प्रचंड प्रसिद्ध तसेच गर्दीचं, मंदिराच्या परिसरात की आजूबाजूलाही मंदिरच. थोडक्यात वातावरण अगदीच धार्मिक. इथे शांतता आहे, भक्तिगीतांचा मंजूळ आवाज आहे, महाप्रसाद घेण्यासाठी भाविकांची गर्दीही आहे, तर दुसरीकडे लोकांची प्रचंड गर्दी आहे. कुणी न्याय देण्याची मागणी करतंय तर कोणी आरोपीला पकडण्याची मागणी करतंय. पोलिसांची पण खूप गर्दी आहे आणि या सगळ्यात एक माणूस येतो, डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत पूर्णपणे कापडाने झाकलेल्या अवस्थेत, फक्त डोळ्यांच्या इथं कापड फाडून त्याला समोरचं दिसावं म्हणून. पण या माणसाला ओळखण्याची शक्यता किती होती तर पूर्णपणे शून्य. या दोन्हीमध्ये विरोधाभास, पण दोन्ही सीनमध्ये एक कॉमन धागा. हे दोन्ही सीन्स एकाच ठिकाणचे, एका मंदिराबाहेरचा तर एक कोर्टाच्या बाहेरचा. दोन्ही ठिकाणं बेलकांडी तालुक्यातली, दोन्ही ठिकाणं एका कॉमन फॅक्टरला जोडणारी. धर्मस्थळ हे कर्नाटक मधले गाव, असं गाव जे मंदिरांचं गाव. गावात अनेक मंदिर आहेत, पण मुख्य मंदिर मंजुनाथांचं, भगवान शंकराच्या रूपाचं. इथे मंजुनाथांना न्यायाची देवता म्हटलं जातं. याच मंजुनाथांपुढं सध्याही न्याय मिळावा हे गारण अनेकांकडून घातलं जातं. पण अनेकांच्या गर्दीत हा कापड्याने झाकलेला माणूस याच मंजुनाथ मंदिरात काम करायचा. पण सध्या हा माणूस मंदिर आणि धर्मस्थळ चर्चेत आहे. फक्त आरोपांमुळे याच माणसाने केलेल्या आपण 100 पेक्षा जास्त महिलांचे, मुलींचे मृतदेह पुरल्याच्या आरोपांमुळे. कन्फ्युजिंग वाटत असलं तरी धर्मस्थळ भागातल्या 100 मृतदेहांचं प्रकरण आहे तरी काय, त्याची स्टोरी आज आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी बोलूया धर्मस्थळबद्दल. कर्नाटकच्या मंगळुरूपासून साधारणपणे 70 ते 75 किलोमीटर अंतरावर धर्मस्थळ गाव. इथल्या श्री मंजुनाथ मंदिरात नेहमीच गर्दी असते. नेते, अभिनेते, क्रिकेटर्स, बिझनेसमन सगळ्यांची गर्दी. या गावात अनेक मंदिरं असली तरी मुख्य मंदिर मंजुनाथाचंच. याचं वैशिष्ट्य असं की हे मंदिर जैन आणि हिंदू धर्माचा संगम मानला जातो. कारण हे हिंदू मंदिर जरी असलं तरी या मंदिराचं प्रशासन मात्र जैन धर्मीयांकडूनच चालवलं जातं. श्रीमंत धर्माधिकारी पद्मविभूषण डॉक्टर वीरेंद्र हेगडे हे या मंदिराचे प्रशासक, जे 2022 पासून राज्यसभेवर राष्ट्रपती नियुक्त खासदार आहेत. थोडक्यात तीर्थक्षेत्राचे धार्मिक, आर्थिक आणि राजकीय महत्व प्रचंड मोठं आहे. पण हेच तीर्थक्षेत्र सध्या वादाच्या भोवऱ्यात आहे. इथल्या वातावरणात तणाव आहे. त्याचं कारण आहे आरोप मृतदेह पुरल्याचे. आरोप धर्मस्थळ पोलीस स्टेशनमध्ये 3 जुलैला एक लेखी तक्रार करण्यात आली. ही तक्रार एका पत्राच्या माध्यमातून करण्यात आली होती आणि या तक्रारीसोबत काही फोटो सुद्धा जोडले होते.
फोटो होते उरलेल्या सांगाड्यांचं, पत्रावर तारीख होती 3 जून. पण पत्रात काय लिहिलं होतं तर अनेक महिलांचे मृतदेह एक कपड्यांशिवाय असायचे आणि अंतर्वस्त्रांशिवाय. त्यांच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं मृतदेहांकडे पाहून लगेच लक्षात यायचं. जखमांचे आणि त्यांचा खून झाल्याच्या खुणाही असायच्या. एक मृतदेह तर शाळकरी मुलीचा होता. 2010 मध्ये पुरला, तिच्या अंगावर युनिफॉर्म होता पण अंतर्वस्त्र नव्हती. एका महिलेचा चेहरा ऍसिड टाकून जाळण्यात आला होता आणि न्यूजपेपरमध्ये बांधला होता. हे सगळे मृतदेह मला पुरायला सांगण्यात आले कारण शक्तिशाली माणसांनी मला थेट धमक्या दिल्या होत्या. मी याचा विरोध केला तेव्हा मला धमकी देण्यात आली, तुझे तुकडे करू आणि तू ज्यांना पुरलेस तसंच तुलाही पुरू, हे पत्र लिहिणाऱ्याचा आरोप होता. त्यानं धर्मस्थळ भागात 100 पेक्षा जास्त महिलांचे, मुलींचे मृतदेह पुरलेत. 3 जुलैला पत्र आलं, 4 जुलैला FIR झालं आणि समोर आलं फक्त कर्नाटकालाच नाही तर देशाला धक्का देणारं प्रकरण. या प्रकरणाच्या केंद्रस्थानी आहे हा सफाई कर्मचारी. पण हा सफाई कर्मचारी नेमका आहे कोण? त्यानं आपल्या तक्रारीच्या पत्रात दिलेल्या माहितीनुसार दलित समाजातून येणारा हा सफाई कर्मचारी जो जवळपास 20 वर्ष मंजुनाथ मंदिराच्या पेरोलवर साफसफाईचं काम करायचा, पण 1998 ते 2004 या काळात त्याला वरिष्ठांनी बळजबरीने काही मृतदेह पुरायला लावले. अत्याचार झालेल्या, खून झालेल्या महिलांचे ते मृतदेह यातले गुन्हेगार मंदिर प्रशासनाशी संबंधित होते. त्याने जर काम करायला नकार दिला तर त्याला वारंवार धमक्या दिल्या जायच्या. कित्येक मृतदेह त्याने नेत्रावती नदीच्या पवित्र काठावर पुरले. या पुरण्याच्या जागाही निवडल्या जायच्या. अशा जागा जिथे मौशार माती असेल, अशा जागा ज्या सहज कुणाच्या नजरेस येणार नाहीत, अशा जागा जिथे मृतदेहाची विल्हेवाट लवकर लागेल, असंही त्यांनी त्याच्या आरोपांमध्ये लिहिलं होतं. या सफाई कर्मचाऱ्यानं आपल्या पत्रासोबत काही फोटोही जोडले आणि त्यामुळे हे प्रकरण प्रचंड चर्चेत. या सगळ्यात एक प्रश्न होताच. या कर्मचाऱ्यानं सांगितलं होतं की आपण 2014 पर्यंत हे मृतदेह पुरण्याचं काम करायचं. मग त्याने जवळपास 11 वर्षानंतर तक्रार का दिली? तो धर्मस्थळमध्ये होता की दुसरीकडे कुठेतरी, याचे उत्तर सुद्धा या कर्मचाऱ्यांनी दिलं. डिसेंबर 2014 मध्ये त्याच्याच कुटुंबातल्या एका मुलीवर त्याच्या वरिष्ठांपैकी एकाने अत्याचार केला. त्यानंतर एका रात्रीतून तो धर्मस्थळामधून पसार झाला. आजूबाजूच्या राज्यांमध्ये गेला, जवळपास 10 वर्ष लपून राहिला, कारण स्वतःच्या कुटुंबाच्या जीवाची भीती होती. सोबतच त्याने तक्रार करण्याचं कारण सुद्धा सांगितलं. मी परत येऊन स्वतःचा जीव धोक्यात घातला कारण मला पश्चाताप स्वतः बसू देत नव्हता. माझा अपराध माझं मन खात होता. या सगळ्या मृतदेहांना बाहेर काढलं, त्यांचे व्यवस्थित अंत्यसंस्कार केले तर त्यांना मोक्ष मिळेल आणि माझ्या मनाला शांती.
म्हणून मी हे सगळं प्रकरण पुढे आणलं, असे कर्मचाऱ्याचे म्हणणे होतं. त्यामुळे आपण पुन्हा इथे आलो आणि मृतदेह उकरले आणि फोटोज काढून पुरावे जमा केले, असं या पत्रात लिहिलं. या कर्मचाऱ्यांना आपला आधार कार्ड, जुना एम्प्लॉय ID सुद्धा आपली ओळख पटवण्यासाठी जमा केल्या सोबतच त्याने मृतदेह पुरल्याच्या जागा, मृतदेह कोणाच्या सांगण्यावरून पुरले याची माहिती देण्यासाठी विटनेस प्रोडक्शन 2018 अंतर्गत संरक्षण सुद्धा मागितले. या सगळ्या प्रकरणात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या व्यक्तीने त्याची ओळख गोपनीय ठेवण्याची विनंती केली होती. तसंच त्याला आणि त्याच्या कुटुंबाला संरक्षण मिळावं अशी त्याची मागणी होती. त्यानंतर 3 जुलैला न्यायालयाची परवानगी मिळाल्यानंतर गोपनीयपणे तक्रार दाखल करण्यात आली. धर्मस्थळ पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात भारतीय न्याय संहितेच्या कलम 211 अ अंतर्गत तक्रार नोंदवण्यात आली. ॲडव्होकेट ओजस्वी गौडा आणि सचिन देशपांडे हे तक्रारदाराच्या बाजूने कोर्टात खटला मांडणारे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींचे नाव उघड झालं नाहीये, मात्र त्यामुळे सत्य लपून राहू नये यासाठी या तक्रारीची कॉपी आणि पुरावे सर्वोच्च न्यायालयाचे वकील के. व्ही. धनंजय यांच्याकडे सोपवण्यात आले. या व्यक्तीला किंवा त्याच्या कुटुंबियांना काही झालं तरी यातल्या मुख्य आरोपीचं नाव सुद्धा या व्यक्तीने धनंजय यांना दिलेल्या कागदपत्रांमध्ये नमूद करण्यात आलं. 13 जुलैला हा सफाई कर्मचारी कोर्टासमोर हजर झाला होता. तेव्हा डोक्यापासून पायांच्या नखांपर्यंत त्याला पूर्णपणे झाकण्यात आलं होतं. अगदी त्याचे डोळेही दिसत नव्हते. कोर्टात हजर राहत या न्यायाधीशांसमोर या कर्मचाऱ्यानं आपला जबाब नोंदवला आणि तिथून निघून गेला. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यानुसार 16 जुलैला हा कर्मचारी आपल्या वकिलांसोबत जिथे मृतदेहांना पुरलं ती जागा दाखवायला आला होता, पण त्यावेळी पोलीस वस्तीत आले नाहीत. त्यामुळे तो तासभर वाट पाहून तिथून निघून गेला. त्यामुळे या प्रकरणाचा गंभीरपणे तपास व्हावा, उच्चस्तरीय चौकशी केली जावी अशी मागणी सुद्धा केली जाते. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी आम्ही पोलीस रिपोर्टची वाट पाहत आहोत, रिपोर्ट आला की रीतसर तक्रार दाखल केली जाईल असं सांगितलं. त्यामुळे आता पोलीस रिपोर्टमध्ये काय येतं हे पाहणं प्रचंड महत्वाचं ठरणार आहे. या सगळ्या आरोपांमुळे, चौकशीच्या फेऱ्यांमुळे धर्मस्थळ बाबत एक गुण निर्माण झाले. अर्थातच संशय, पण वादाच्या किंवा संशयाच्या भोवऱ्यात येण्याची ही धर्मस्थळची पहिलीच वेळ आहे का, तर नाही. याआधी वाद झाले होते, संशय घेतला गेला होता, कारण ठरलेलं. मुलीसोबत सगळ्यात जास्त एक केस गाजली, सौजन्या केस. 2012 मध्ये धर्मस्थळ मधल्या सौजन्य नावाच्या मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. प्रकरणाची चर्चा देशभर झाली होती. या प्रकरणात काही जणांना अटक सुद्धा झाली, पण पुराव्याशिवाय त्यांची मुक्तता करण्यात आली.
या प्रकरणाचा तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांवर केस चुकीच्या पद्धतीने हाताळल्याचे आरोप सुद्धा झाले होते. त्यांनी पुरावे नीट सांभाळले नाहीत आणि उच्चभ्रू संशयितांना ते काहीच करू शकले नाहीत, अशा टीका तेव्हा झाल्या. त्या उच्चभ्रू संशयितांमुळेच न्याय मिळाला नाही, पोलिसांनी सहकार्य केलं नाही, कंप्लेंट लिहून घेतली नाही, अशी ही चर्चा तेव्हा झाली होती. आता झालेल्या या आरोपानंतर हे प्रकरण पुन्हा पुढे आलं, पण पुढे आलेला हा एकमेव प्रकरण नाही. 2003 मध्ये धर्मस्थळाला एका मेडिकल कॉलेजची ट्रिप आली होती. तेव्हा MBBS ची विद्यार्थिनी असलेली अनया भट नावाची एक तरुणी इथून गायब झाली. अनयाची आई सुजाताने 15 जुलैला नव्याने तक्रार दिली. सुजाता यांनी असं म्हटलं की सुरुवातीला पोलिसांनी माझी तक्रार घ्यायला नकार दिला होता. तुमची मुलगी पळून गेली असेल असं पोलीस म्हणाले होते. मला वाटलं माझी मुलगी सुद्धा या अनोळखी व्यक्तीपैकीच एक असेल. माझे मागणे आहे की धर्माधिकारी वीरेंद्र हेगडे आणि त्यांचा भाऊ हरिश्चंद्र कुमार यांनी माझी आणि त्या दोघांची पॉलीग्राफ टेस्ट करण्यात यावी, अशी सुजाता यांची मागणी आहे. जेव्हा सौजन्याचं प्रकरण गाजलं होतं तेव्हाही हेगडे यांच्यावर आरोप झाले होते. पण हा सगळा आपल्याला आणि धर्मस्थळाला बदनाम करण्याचा प्लॅन आहे, या तीर्थस्थळाची प्रगती रोखण्याचा प्रयत्न आहे असं म्हणत सगळे आरोप फेटाळले होते. पण आता सुजाता यांनी केलेल्या आरोपांमुळे धर्माधिकारी हेगडे पुन्हा एकदा चर्चेत आले. फक्त सुजाताच नाही तर आणखी काही कुटुंब सुद्धा आपल्या हरवलेल्या मुलींची चौकशी करा अशी मागणी करतायत. त्यांची अपेक्षा एकच आहे, न्याय मिळावा. काही ज्येष्ठ वकिलांनी सिद्धरामय्यांची भेट घेत SRD स्थापन करण्याची मागणी केली असली तरी पोलिसांच्या अहवालानंतर या बाबतीतही निर्णय घेणार असल्याचं सांगितलं. त्यामुळे या प्रकरणाचं भवितव्य अवलंबून आहे ते या रिपोर्टवर, पोलिसांच्या चौकशीवर, घटनास्थळावर काही सापडते का त्यावर. पण या सगळ्या चर्चा आहेत ती 100 पेक्षा जास्त मुलींचे, महिलांचे मृतदेह पुरण्याच्या आरोपांची आणि मागणी आहे ती न्यायाची. श्री मंजुनाथ या न्यायाची देवता असलेल्या जागी अपेक्षित आहे तो न्याय.